राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची जी झोड उठवली त्याबद्दल एका कार्यकर्त्याने जेव्हा त्यांना फोनवरून विचारणा केली तेव्हा जितेंद्र आव्हाड हे नेमकं कोणत्या कारणामुळं बीडमध्ये आले होते आणि खरोखरच त्यांना स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी बीडला यावं लागलं का, या सगळ्या गोष्टींचा खुलासा त्यांनी स्वतःच केला आहे. ही ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली असून आम्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र आव्हाडांनी आपल्याला धनंजय मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीत थेट विरोध केल्यामुळं आपण त्यांच्या विरोधात बीडमध्ये येऊन मोर्चामध्ये सहभागी झालो असं स्पष्ट केलेलं आहे. आता हे राजकारण कोणत्या वळणावर जाणार हे भविष्यात दिसूनच येईल. ऐका ती व्हिडिओ क्लिप.
जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली. आपण त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला?
जितेंद्र आव्हाड मग तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला, त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा म्हणतात.
हा, पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला.
मग याचा काय संबंध आहे का? प्रूफ आहे का तुमच्याकडे याचं कुठलं?
मग जर तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडेबद्दल का बोलता, तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला? ते पण विंजरीत आहेत, ते कधीच येत नाही बीडमध्ये.
हा, मग आपलं पण आमचं पण तेच सांगतात, तुम्ही वंजारीत, आम्ही वंजारीत, मुंडे साहेब वंजारीत आहेत, त्यांची मुलं वंजारीत आहेत, मग आपण आपल्या जातीच्या माणसाच्या खाली पाय ओढायचा का?
आलो होते कधी बीडमध्ये मी? हो, मग ते पण वंजारीच आहेत ना, तुम्ही म्हणता ते पण वंजारीच आहेत ना. मग त्यांनी कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला?
ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत, तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हकालपट्टी करा?
नाही नाही नाही, ते म्हणायची गरज नाही ना, याला प्रचंड मतांनी हरवा.